Rupasvi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला ओला सफेद राजमा किंवा याला ओल्या पांढऱ्या घेवड्याची भाजी देखील बोलतात. कोणतेही वाटण न घालता ओल्या सफेद राजम्याची भाजी करणार आहे. अर्धा किलो ओल्या सफेद राजम्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. ओला सफेद राजम्याची भाजी बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल गरम झालेले आहे. 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, कढीपत्त्याची पाने घालणार आहे. 2 बारीक चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे. पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालून परतून घेणार आहे. 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. 2 मिनिटे झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे. कांदा टोमॅटो मऊसर झालेले आहेत. 1.5 चमचा घरचे लाल तिखट घालणार आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. कोणतेही वाटण न घालता ओल्या राजम्याची भाजी करणार आहे. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी 1 चमचा ज्वारीचे पीठ घातलेले आहे. 1 कप गरम पाणी घालणार आहे.
2 मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहे. 2 मिनिटांनी आपण पाहू शकता कोणतेही वाटण न घालता घट्टसर रस्सा तयार झालेला आहे. अर्धा किलो ओला पांढरा राजमा घालणार आहे. राजमा घालून मिक्स करून घेणार आहे. 1 ग्लास गरम पाणी घालून झाकण ठेवून राजमा शिजवणार आहे. अधूनमधून झाकण उघडून राजमा परतून घेणार आहे. ओला सफेद राजमा शिजलेला आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. ओल्या राजम्याची भाजी पातळ घट्ट कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालणार आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. कोणतेही वाटण न घालता रस्सेदार ओला पांढरा राजमा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.